सर ते हिंगोली जिल्ह्यातून बोलतो आहे म्हटलं. तर पिक विमा सर बाकी लोकांना पडत आहे आणि आमच्या खात्यावर अजून सुद्धा पडलेलं नाही म्हटलं.
हां हां. एक मिनटं सर, मी चेक करतो. तुमचा आधार I D कळू शकेल सर मला?
आधार I D का सर? ठीक आहे.
हां सर.
आधार नंबर घ्या सर, अठ्ठ्याहत्तर एकोणचाळीस.
एक मिनटं सर, लाईनवर राहा, तुमची माहिती चेक करत आहे.
Okay sir.
एक मिनटं सर, चेक करतो आहे.
हां सर.
सर, आपलं पीक कुठलं होतं सर? खरीप होतं का रबी सर?
खरीप होतं सर, त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, भुई मूग होतं एवढं.
चेक करतो सर, एक मिनटं सर.
हां.
तुमचे जे आहे ना सर, अप्रुव्हल आलेलं आहे, पण पण अप्रुव्हल जे आहे ना सर, पेंडिंगमध्ये, म्हणजे प्रोसेसिंगमध्ये आहे सर.
हां सर. कशामुळं सर नेमकं ते?
एक मिनटं सर, एक मिनटं सांगतो.
हां.
आवाज येतो आहे सर?
हो सर, हो.
सर, तुमचं जे अप्रुव्हल आहे ना, ते प्रो अप्रूव्ड झालं आहे, पण प्रोसेसिंगमध्ये.
हां सर. हां.
म्हणजे सर, मी आता कंप्लेंट टाकल्यानंतर चौदा ते एकवीस दिवसाचा त्याचा मिनिमम टाईम पिरियड असतो.
हां सर.
त्याच्या त्याच्यामध्ये सर तुम्हाला इन्शुरन्स कंपनीचा आम आमच्याकडे जो काय रिप्लाय येईल ना, तो आम्ही तुम्हाला तसं फॉरवर्ड करू. आता सर, तुम्ही लाईनवरच राहा, मी तुमचे सर जी कंप्लेंट आहे, क्लेम आलेलं नाही, मी त्याची कंप्लेंट सर रजिस्टर करतो. ठीक आहे.
हां सर.
एक मिनटं सर, लाईनवर राहा. तुम्ही सहा सहा क्रॉपची तुम्ही इन्शुरन्स कंप्लेंट दर्ज केली होती ना सर?
हो सर. Okay sir.
हां सर, एक मिनटं लाईनवर राहा, मी तुमची कंप्लेंट रजिस्टर करतो आहे. कंप्लेंट रजिस्टर केल्यानंतर सर, चौदा ते एकवीस दिवसानंतर सर Insurance कंपनीचा जो काही रिप्लाय येईल, की कधीपर्यंत येणार आहे किंवा काय, ते सगळं तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा सी एस सी सेंटर जे असते सर, तुम्ही तिथं जाऊन पण एकदा रिपोर्ट घेऊ शकता.
हां sir. Yes sir.
ठीक आहे सर.
Okay sir.
लाईनवर लाईनवर थांबा सर, मी तुमची कंप्लेंट रजिस्टर करतो आहे.
Okay sir, okay.
हां सर, मी तुमची कंप्लेंट रजिस्टर केली आहे सर. अजून काय मदत करू शकतो का सर? बघा, आता तुम्ही एक चौदा ते आठ ते दहा दिवसांमध्ये परत एकदा कॉल बॅक करा.
हां sir.
Insurance कंपनीचा जो काय रिप्लाय आला असेल मग तुम्ही आम आम्ही तुम्हाला फॉरवर्ड करून देऊ. ठीक आहे सर.
Okay sir, okay.